फार सोपी आहे, कारण एक जिद्दीने माणूस एक उभा राहिला की मग त्याच्यासमोर कितीही पहाडासारखी संकट आली तरी तो डगमगत नाही. आणि तसे न डगमगणारे शिवसैनिक माझ्यासोबत आहेत म्हणून आणि म्हणूनच आज सुद्धा आपल्या समोर जे उभे आहेत सगळे खोकेवाले, खोके देणारे, खोके घेणारे, आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो, त्यांना उद्धव ठाकरे दिसतो. कारण उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे. मी जास्त जास्त मोठं भाषण करणार नाही. मी कालच आपला कार्यक्रम जाहीर केलेला आहे. नाही रे, आता नको भाषण. 23 जानेवारीला नाशिकला या, नाशिकला या. आपण 22 तारखेला तिकडे काळाराम मंदिरात जातोय. त्या काळाराम मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की एक राम मंदिर तिकडे उभं राहतंय अयोध्येमध्ये.
फिर आप सेना में आए, फिर आप बीजेपी में थे, इसका कारण क्या रहा?
कोई कारण नहीं है, ना मैं बीजेपी से नाराज था, ना कोई ऐसा कुछ भी कारण नहीं था। उद्धव साहब ने आवाज़ दिया, उनके कहने पे।
मधल्या काळामध्ये आपलं युतीचं सरकार येऊन गेलं, वाजपेयीजी पंतप्रधान होते, त्याच्यानंतर हे 5-7 वर्ष म्हणजे अजूनही आहेत थोडे काळ, पण वेगळा कायदा नाही करू शकते, कोर्टाच्या आदेशाने होते, तर त्याचा आनंद आहेच. पण त्याच वेळेला तो आनंद व्यक्त करण्यासाठी आपण काळाराम मंदिरात जातो आहोत. कारण काळाराम मंदिराचं सुद्धा एक वेगळेपण आहे की राम हा सर्वांचा आहे, राम हा माझा पण आहे, राम हा सगळ्यांचा आहे, यांचा आहे, त्यांचा आहे, तुमचा आहे, आमचा आहे, सगळ्यांचा आहे. आणि मला सुद्धा त्या मंदिरात प्रवेश मिळाला पाहिजे याकरता बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता. ते एक ते वेगळे स्थान आहे आणि तिथे आपण काळाराम मंदिरात जाऊन राम दर्शन घेणार आणि गोदातीरी आरती सुद्धा करणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी आपली सभा होणार आहे, तर सभेला सगळे या, तर तेव्हा मला बोलायचं तुम्ही बोलेल.
उद्धव साहब आप आगे बढ़ो.
आणि 13 तारखेला मी